दाभोळ कन्या शाळेमध्ये दुरुस्तीचा विषय चालू आहे. ग्रामपंचायतीचा विरोध, त्यामुळे पालकवर्ग आणि ग्रामस्थ आक्रमक आहेत. इथे जमलेले पालकवर्ग, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय, जाणून घेऊया त्यांची मतं.
आज आम्ही सकाळपासून सुमारे 10 वाजल्यापासून इथे सर्व दाभोलमधील सर्व ग्रामस्थ, माता पालक, दाभोळ जिल्हा परिषद कन्या शाळा ही मध्यंतरीच्या वादलामध्ये या शाळेचा समोरील छत छप्पर वाऱ्यामुळे उडून गेल्याने सदरची शाळा दुरुस्त व्हावी याकरिता शाळा व्यवस्थापनाने ग्रामपंचायतीकडे दुरुस्तीसाठी पत्रव्यवहार केला होता. त्या अनुषंगाने ग्रामपंचायतीने गटविकास पंचायत समिती यांच्याकडे सदर शाळा दुरुस्तीसाठी आमच्याकडे पुरेसा निधी उपलब्ध नसल्याने त्यासाठी तुम्ही निधी उपलब्ध करावा आणि शाळा दुरुस्त करून घ्यावी असा पत्रव्यवहार केला होता. आणि आताच्या या दापोली खेड मंडणगडचे विद्यमान आमदार सन्माननीय योगेशदादा कदम यांच्या प्रयत्नाने या कन्या शाळेला सुमारे 4 लाखाचा निधी छप्पर दुरुस्तीसाठी उपलब्ध झालेला आहे आणि त्याची वर्क ऑर्डर देखील आलेली आहे. आणि त्या आलेल्या आदेशानुसार आम्ही आज ठेकेदार यांना घेऊन 3 वाजता कामाला सुरुवात केली असताना ग्रामपंचायतीचे काही हमसोकरे कायदा यांच्या या मनमानी कारभारामुळे आणि त्यांच्या अडमुठे धोरणामुळे हा काम थांबलेला आहे. आणि त्यांना जरी का असा वाटत असेल की आम्ही या शाळेच्या कामाला किती जरी विरोध केला तरीही कन्या शाळेचा वरील पडीक छप्पर हा दुरुस्त केल्याशिवाय आम्ही ग्रामस्थ थंड बसणार नाही, शांतही देखील बसणार नाही. आणि जो कोणी ज्या कामासाठी कामाला आडवा येईल, वेळ आली तर त्याला आम्ही आडवी देखील घातल्याशिवाय शांत बसणार नाही. आम्हाला एवढंच वाईट वाटतंय की ही शाळा 1834 सालापूर्वीची शाळा आहे, म्हटला तर इंग्रज कालातील शाळा आहे. आज एवढं वाईट वाटतंय की ह्याच गावातील असणारे ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच, हे वाक्य मी मागील देखील बोललेलो आहे आणि आजही बोलत आहे की ह्या शाळेमध्ये शिकलेल्या आजच्या या विद्यमान सरपंच शाळा ह्या कन्या शाळेमध्ये शिकून ह्या दाभोळ ग्रामपंचायतीच्या सरपंच झालेले आहेत. आणि ह्याच सरपंच जर काही शाळा तोडण्याचे वक्तव्य करत असतील तर मी त्यांच्या वक्तव्याचा सर्व ग्रामस्थांच्या वतीने जाहीर निषेध नोंदवतो आणि त्यांनाही देखील आम्ही छातीठोक सांगतो की शाळेचा छप्पर दुरुस्ती केल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही आणि दुरुस्त केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, एवढे आम्ही समोरच्यांना शिवाय देतो.
इथे ग्रामस्थांबरोबरच माजी सरपंच सुधीर वैद्य पण उपस्थित आहेत. आपण त्यांची मतं जाणून घेऊया.
आज गेले 3-4 महिने हा शाळा दुरुस्तीचा विषय गाजत आहे. वास्तविक पाहता गावामध्ये अनेक शाळा वर्ग बांधण्यासाठी आणि शाळा बांधण्यासाठी ग्रामपंचायतीच्या मार्फत मागणी केली जाते, परंतु आमच्या ग्रामपंचायतीमध्ये, दाभोळ ग्रामपंचायतीमध्ये उलटाच प्रकार चालू आहे की जी शाळा आज कन्या शाळा, जिल्हा परिषद कन्या शाळा आज अनेक वर्ष ह्या इथे आहेत, अनेक मुली ह्या शाळेत शिकून मोठ्या झालेल्या आहेत, ज्या विद्यमान सरपंच आहेत त्या देखील या शाळेत शिकलेल्या आहेत. आणि असं असताना ही शाळा पाडण्याचा कपट कारस्थान काही स्वार्थी मंडळी हे ह्या इथे करत आहेत. आज मला त्यांना सांगणं आहे की ही शाळा पाडून आपण जे काही लोकोपयोगी काम करू पाहत आहेत, तर ही शाळा म्हणजे का लोकोपयोगी नाही का, हा माझा त्यांना पुढे एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी ही शाळा पाडून त्यांनी त्या ज्या मुली आहेत त्या मुलींची दुसरीकडे सोय केलेली आहे. तर माझं म्हणणं असं आहे की ती शाळा न पाडताना त्या दोन शाळा, एक जिल्हा परिषद मुलांची शाळा जी आहे ती शाळा आणि ही शाळा एकत्र ह्याच ठिकाणी करावी आणि त्यांचा जो काय जो गावाचा विकास करणं किंवा लोकोपयोगीची कामं करण्याचा जो विषय आहे तो त्यांनी त्या ठिकाणी करावा, जे जिल्हा परिषद 1 नंबर शाळेच्या त्या ठिकाणी करावा, अशी माझी त्यांना विनंती आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ही शाळा पाडून त्यांना जो त्यांचा जो काय मनातला जो विषय आहे तो त्यांना ह्या इथे पार पाडायचा आहे. तो अख्ख्या गावाला माहिती आहे त्यांच्या मनात काय आहे ते. आज मी त्यांना एवढंच सांगणं आहे की कृपा करा आणि ही शाळा पाडू नका, कारण हे ग्रामस्थांचं एक म्हणजे आपण म्हणतो विद्येचं मंदिर आहे, ते विद्येचं मंदिर पाडण्याचं पाप तुम्ही करू नका, एवढीच मला त्यांना विनंती आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळे काढा हे आता शूटिंग करतील काय लावतील मोबाईलवर. काढा माझ्यावर शूटिंग कर. पाहिलं.